Police किंवा Military भरतीसाठी जर तुम्ही ओव्हर एक्सरसाइज करत असाल तर यामुळे तुमच्या शरीराला काय इजा होऊ शकते याबद्दल सांगतो. तसं एक्सरसाइजमुळे तर बॉडी स्ट्रॉंग होत असते, पण जर ओव्हर स्ट्रेस झालं आणि बॉडीला रिकव्हरीसाठी वेळ नाही मिळाला, आहार आणि हायड्रेशन नाही मिळालं, तर मग त्यामुळे तुमचा परफॉर्मन्स उलट कमजोर होऊ शकतो. आता काही ज्या कॉमन इंजुरीज आहेत त्यामध्ये बघा, स्ट्रेस फ्रॅक्चर. खूप जास्त स्ट्रेसमुळं हाडं क्रॅक होतात. प्रॉपर न्यूट्रिशनल सप्लिमेंट आणि रेस्ट नसेल तर ऑस्टिओपोरोसिस पण होऊ शकतो, म्हणजे हाडच ठिसूळ होतात. दुसरी कॉमन इंजुरी म्हणजे मसल ओव्हर स्ट्रेच होणं किंवा मसल्स फाटणे, टेअर किंवा स्ट्रेस असं म्हणतात, स्ट्रेन. इतर इंजुरीजमध्ये नी किंवा अँकल पेन किंवा बॅक पेन. काही प्रिव्हेन्शन टिप्स. ग्रॅज्युअल इन्क्रीज. कधी पण तुमचा एक्सरसाइज हळूहळू वाढवा. वॉर्मअप आणि कूल डाऊन नेहमी करा. प्रॉपर शूज वापरा. शूजची साईज आणि फिटिंग खूप महत्त्वाची आहे. रेस्ट आणि स्लीप महत्त्वाची आहे आणि न्यूट्रिशन, आहार, प्रोटीन, लोह, व्हिटॅमिन, कॅल्शियम, हायड्रेशन सगळं महत्त्वाचं आहे. सगळं व्यवस्थित केलं तर परफॉर्मन्स इम्प्रूव्ह होणार.